मित्रांनो, हे बघा, हे आहेत आमचे दलवी. हे शेत आहे ना, यांचं आहे आणि माझ्या घराच्या शेजारीच आहे. आता हे आहे ना, जे कुठल्या शेतामध्ये भात नाही लावलेलं, त्याच्यात चार उगवले ना, मग हे गुरांसाठी चार कापून नेतात. हे बघा, किती शेतकरी मेहनत करतात आहेत बघा. हे माझ्या घराच्या शेजारीच आहे शेती आणि मी लावणी लावताना इथे आली होती. मग मला पण असं वाटलं की चला, पाऊस पडला तर जरा शेती बघावी म्हणून मी बघायला आली आहे. ते बघा, ते सुद्धा तेच म्हणतात आहेत की आमची खूप नुकसानी झाली, शेती बरोबर झाली नाही. हे बघा, आता चार कापून नेतात आहेत. खूप मेहनत करतात आहेत. गुरं घेऊन आलेत, बांधला नाही गुरं, आता चार कापून नेतात आहेत आपल्या गुरांसाठी. किती मेहनत करतात बघा. कोकणात पण मेहनत केल्याशिवाय फल मिळत नाही, होय की नाही? मग हे बघा, है ना, आता पुन्हा येतील घ्यायला ते. एक ओजा नेतात आहे, एक ओजा बांधून ठेवला नाही आहे, ते पुन्हा घ्यायला येतील. त्यांची बायको पण अशीच पटापट पटापट काम करते बाबा ती सुद्धा. मग ती आता शेण बिन काढून गेली घरी जेवण करायला. आता हे आले तिकडे भाऊ चार कापून येण्यासाठी. बघा, त्यांची शेती आहे ही, चांगली झाली, तरी पण त्यांचा थोडा मन नाराज आहे की कुठे कुठे बरोबर झाली नाही करून. प्रत्येकाला असं वाटतं ना हो. माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझे मोठे व्हिडिओ नक्की बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.